आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय 13वा, सपिंडीकरण करण्याच्या रीती. गरुडाने विचारले, हे प्रभू, सपिंडीकरणाचा विधी, सुतकाविषयी निर्णय, त्याचप्रमाणे शयापद या दानांसाठी लागणारे साहित्य व त्यांचे महत्त्व सांग. तेव्हा भगवंत म्हणतात, गरुडा ऐक, मी तो सपिंडीचा विधी सविस्तरपणे सांगतो. त्यावर तो मृतात्मा प्रेत या श्रेणीपासून सुटतो आणि पितरांच्या श्रेणीत जाऊन दाखल होतो. ज्याचा पिंड ब्रह्मा, शिव वगैरेंना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत पुत्राकडून दिली गेलेली दाने त्याच्यापर्यंत पोचत नाही. सपिंडीकरण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मृताचाही पुत्र अशुद्ध राहतो. कारण असे आहे की सपिंडीकरण केल्याशिवाय सुतकापासून मुक्त होत नाही. म्हणून पुत्राने सुतक संपतेवेळी सपिंडीचा विधी करणे आवश्यक आहे. आता हा सुतकाचा काळ कोणासाठी किती आहे ते सांगतो. ब्राह्मण 10 दिवसांनी, क्षत्रिय 12 दिवसांनी, वैश्य 15 दिवसांनी, तर इतर 1 महिने सुतक संपून शुद्ध होतो. सपिंडाशी संबंधित गोत्र बांधवांचे सुतक 10 दिवसांनी संपते, तर कुलबांधवांचे सुतक 3 रात्रीपर्यंत असते. यापेक्षा दूरचे नातेवाईक असतात, त्यांनी दाह संस्कारानंतर स्नान केल्यावर त्यांचे सुतक संपते. चौथ्या पिढीपर्यंतचे लोक 10 दिवसांपर्यंत, पाचव्या पिढीपर्यंतचे लोक 6 दिवस, सहाव्या पिढीपर्यंतचे लोक 4 दिवस, सातव्या पिढीपर्यंतचे 3 दिवस, आठव्या पिढीतील लोकांना 1 दिवस, नवव्या पिढीतील लोकांना 2 प्रहरापर्यंत आणि दहाव्या पिढीतील लोकांना स्नान करतेपर्यंत सुतक असते. सुतक आणि सुवेर यासाठी हे नियम सारखेच आहे. विदेशात गेलेल्या मनुष्याला कुळातील एखाद्या घरातील जन्म वा मृत्यू यांची बातमी जर 10 दिवसाच्या आत मिळेल तर त्याने 10 रात्रींपैकी जेवढे दिवस बाकी उरले असतील तेवढा काळ सुतक पाळावे. 10 दिवस होऊन गेल्यानंतर बातमी कळेल तर 3 रात्री सुतक असते. 1 वर्षानंतर बातमी कळाली तर फक्त स्नान केले की झाले. एकाचे सुतक असताना जर 6 दिवसात दुसऱ्याचा मृत्यू झाला तर दोन्ही सुतक एकाच वेळी म्हणजे 10व्या दिवशी संपते. दात न उगवलेल्या बालकाचा मृत्यूचे सुतक केवळ स्नान केल्यानंतर संपते. त्यापेक्षा मोठ्या परंतु जावळ न काढलेल्या बालकाच्या मृत्यूचे सुतक एकच दिवस असते.
जावळ काढले आहे पण मुंज केली नाही अशांच्या मृत्यूचे सूतक 3 दिवस असते. मुंज झाली असेल तर 10 दिवसांपर्यंत असते. कन्येच्या मृत्यूच्या बाबतीत असा निर्णय आहे की तिच्या जन्मानंतर जावळ काढीपर्यंत तोपर्यंत जर मृत्यू झाला तर फक्त स्नान करून शुद्धी होते. हा नियम सर्व वर्णांना लागू आहे. जावळ काढल्यानंतर साखरपुडा होईपर्यंत कन्येसाठी 1 दिवसाचे सूतक असते. वाढ निश्चित झालेल्या अगर न झालेल्या पण जाणत्या मुलींच्या मरणाचे सूतक 3 रात्रीपर्यंत असते. वाढ निश्चित झाल्यानंतर मरणाचे सूतक पित्याच्या घरी व पतीच्या घरी असे दोन्हीकडे 3 दिवस असते. विवाह झाला असला तर मात्र पतीच्या घरी सूतक असते, पित्याकडे सूतक नाही. गर्भपात जर 6 महिन्यात होईल तर जेवढे महिने झाले असतील तेवढ्या दिवसांनी गर्भवती शुद्ध होते. 6 महिन्यानंतरच्या गर्भपाताच्या बाबतीत त्यांच्या जातीकरता सांगितलेले नियम आहेत. जर सपिंड लोकांनी फक्त स्नान करावे. शास्त्राचा असा निर्णय आहे की कलियुगामध्ये सर्वच वर्णासाठी सुवेर आणि सूतक यांचा काळ 10 दिवसाचा आहे. मृत्यूचे सूतक असताना आशीर्वाद देणे, घेणे, देवपूजा, अतिथींचे स्वागत, पलंगावर झोपणे तसेच सूतक विरहित व्यक्तींना स्पर्श करणे या गोष्टी करू नयेत. याशिवाय संध्याकर्म, दानधर्म, होम हवन, स्वाद्य, पितृतर्पण, ब्राह्मण भोजन आणि व्रत वैकल्य वगैरे मुळीच आचरू नयेत. नित्य व नैमित्तिक कर्मे जर सुतकात केली तर पूर्वी केलेल्या नित्यनैमित्तिक कर्मे निफळ होतात. व्रतधारक, मंत्रजातक, अग्निहोत्री, ब्राह्मण, ब्रह्मनिष्ठ, संन्यासी, योगी व राजा यांच्या सुतकाचा दोष नसतो. मनुस्मृतीमध्ये मनु असे सांगितले आहे की विवाह, उत्सव, यज्ञ प्रसंगाच्या वेळी मृत्युसूतक असेल तर पूर्वी जे शिजलेले अन्न खाऊन जाऊ शकेल. सुतकी कुटुंबातील शिजवलेले अन्न जर सुतक ठाऊक नसताना खाण्यात आले तर खाणाऱ्यास दोष लागत नसतो, परंतु ते अन्न देतो त्याला दोष लागतो. असे अन्न देणारा दाता आणि कळवळून सावरून तो भोजन करणारा असे सर्वजण दोषी होतात.
म्हणून सुतक दोष जाण्याकरता पित्याचे सपिंडीकरण करावे, तेव्हाच तो प्रेत योनीतून सुटतो आणि पितृगणांसोबत पितृलोकात जातो. तत्वज्ञानी मुनींचा असा निर्णय आहे की 12व्या दिवशी 3 पंधरवड्यांनी, 6 महिन्यांनी अगर वर्ष पूर्ण झाल्यावर सपिंडीकरण करता येते. गरुडा, चारही वर्णाकरता मी मात्र असे म्हणतो की सपिंडी करण्याचा विधी हा 12व्या दिवशीच करावा. त्याचे कारण असे आहे की कलियुगात धर्मभावन अस्थिर असते, वय निघून जात असते व पुत्राच्या भविष्याचा तरी भरवसा कुठे आहे. म्हणून 12व्या दिवशी सपिंडी करणे हे उत्तम आहे. घरात मृत्यू झाला असताना मुंज, यज्ञयाग, सणवार, व्रताची सांगता, लग्न अशा गोष्टी करता येत नाही. सपिंडीकरण होत नाही तोपर्यंत भिक्षुक अन्न घेऊ शकत नसतात, अतिथी जेवू शकत नाहीत आणि नित्य व नैतिक कर्मे बंद ठेवावी लागतात. अशा प्रकारे कर्मलोप होऊन ज्या घराला दोष लागतो, एवढ्याकरता कुणी अग्निहोत्री असो वा नसो, 12व्या दिवशी जरूर स्वपिंडीचा विधी झाला पाहिजे. सर्व तीर्थयात्रांचे, सर्व यज्ञांचे जे फळ आहे तेवढे सर्व फळ 12व्या दिवशी सपिंडी विधी करण्यामुळे मिळते. त्यामुळे पुत्राने स्नान करून मृत्यू जिथे झाला ती जागा गाईच्या शेणाने सारवावी आणि विधानपूर्वक सपिंडी करावी. ती विश्वदेवांची पूजा सर्वप्रथम षडोपचारांनी करावी. नंतर अधोगतीमध्ये असलेल्या पितरांसाठी जमिनीवर विकीर्ण शिंपडून आचमन करावे. त्यानंतर वसुरूपी, आदित्यरूपी व रुद्ररूपी पितामह व इतर पितरांना क्रमानुसार 3 पिंड अर्पण करावे आणि चौथा पिंड मृत जीवाला द्यावा. नंतर चंदनगंध, तुळशीचे पत्र, धूप, निरंजन, सुग्रास, जेवण, मुखवास, वस्त्र आणि दक्षिणा या उपचारांनी पूजा करावी. मग एक सोन्याची सळई घेऊन तिने चौथ्या पिंडीचे 3 भाग करावे. नंतर अगोदर 3 पिंडात एक एक भाग वेगवेगळा मिसळावा. तथापि हे गरुडा, माझे असे म्हणणे आहे की आईचा पिंड आजीच्या पिंडात व पित्याचा पिंड आजोबांच्या पिंडात मिसळून सपिंडी करावी.
वडिलांचा मृत्यू होऊन आजोबा हयात असतील तर पंजोबा, खापर पंजोबा अशा तिघांच्या नावे पिंडात पिंड मिसळून द्यावा. जर आई निधन पावली आणि आजी, आईची सासू जिवंत असेल तर त्या प्रसंगी अशीच सपिंडी करावी किंवा आजोबा हयात असतील पण पित्याचा पिंड माझ्या पिंडात व आजी जिवंत असेल तर मृत आईचा पिंड महालक्ष्मीच्या पिंडात मिसळावा. मृत स्त्री जर निपुत्रिक असेल तर नवऱ्याने तिचे सपिंडीकरण तिच्या मृत सासूच्या पिंडेसोबत करावे. स्त्रीचे सपिंडकरण तिचा पती, सासरा, आजे सासरा यांच्याशी करण्याची रीती कुठे कुठे आहेत, पण हे गरुडा, मला ती योग्य वाटत नाही. गरुडा, आणखी एक सांगतो, जर नवरा बायको या दोघांनी दहन एकाच चितेवर झाले तर त्यांच्या पिंडीचे 3 भाग करावेत आणि मध्ये एक गवताची काडी ठेवून सासरा वगैरेंच्या पिंड्यासोबत मिसळावे. प्रथम एका पुत्राने सपिंडीकरण करून मग सतीचे अर्थात मातेचे सपिंडी विधी करावा. जी पतिव्रता नवऱ्याच्या पश्चात 10 दिवसात सती गेली असेल तर तिच्यासाठी शयादान, सपिंडी वगैरे पतीच्या विधीसोबत करावेत. हे पक्षीराजा, अगोदर सपिंडी केल्यानंतर मग पितृतर्पण करावे, तेव्हा वेद मंत्रांना स्वदाकार जोडून ते करावे. एवढे झाल्यानंतर मग अतिथीला भोजन द्यावे. मग हतकार करावा. हंतकार केल्याने पितर, मुनी, देव व दानव हे सर्व तृप्त होतात. भिक्षा एका घासा एवढीच असते. 4 घासाने एवढा पुष्कळ असतो व 4 पुष्कळ 16 घास म्हणजे एक हतकार असे प्रमाण आहे. सपिंडीचा विधी करते वेळी चंदन व अक्षतांनी ब्राह्मणांची पाद्यपूजा करावी आणि पितरांना कायम तृप्ती मिळावी म्हणून त्यांना दान द्यावे. नंतर जो प्रमुख आचार्य असेल त्याला वर्षभर पुरेल एवढा तुपासह शिदा द्यावा. सोने, चांदी, गाय, घोडा, हत्ती, रथ आणि जमीन असे दान द्यावे. त्यानंतर स्वस्थिती वाचन करावे. मग विनायक, देवी, नवग्रह यांची कुंकू, अक्षदा व नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. नंतर आचार्याने त्या क्रियाला करणाऱ्याला व मंत्रोच्चारपूर्वक अभिषेक करावा. त्यांच्या मनगटावर रक्षासूत्र बांधावे.
आशीर्वादाच्या मंत्रांनी अक्षता मंत्रावून त्या व्हाव्यात. त्यानंतर 12 ब्राह्मणांना पक्वानांचे भोजन दक्षिणेसहित द्यावे. तसे अन्न व पाण्याने भरलेले 12 घडे द्यावे. एवढे झाले की शेवटी विधी असा आहे. क्रियाकर्म करणारा ब्राह्मण असला तर त्याला जलस्पर्श करावा. क्षत्रिय असला तर शास्त्राला स्पर्श करावा. वैश्य असला तर चाबकाला व इतर दंडुक्यांना अर्थात सोट्याला स्पर्श करावा. म्हणजे ते पूर्णपणे शुद्ध होतात. एवढे सर्व विधी आटोपले की नेसलेले वस्त्र टाकून द्यावीत व नवीन पांढरी वस्त्रे नेसून शय्यादान द्यावे. इंद्रासहित सर्व देव शय्यादानाचा गौरव करतात. त्यामुळे शक्यतो जिवंतपणी शय्यादान करावे. पण जर तसे जमले नाही तर मृत्यूनंतर ते केले जावे. उत्तम जातीच्या लाकडाचा पलंग बनवावा. त्यावर नक्षीकाम करून रंगकाम करून अगर पॉलिश करावे. तो नऊवारीच्या पट्ट्यांनी विणून सोनेरी रंगाने रंगवणारे चित्र लावून सजवावा. हंसासारखा शुभ्र धवल पलंग पोस असावा. उशा गिरद्या द्याव्या वगैरे असून मच्छरदाणी, चादरी, रजया अशा सर्व साहित्यांनी सजवावा. तो पलंग मजबूत बांधणीचा व प्रशस्त असावा. असा तो सुशोभित केलेला पलंग जमिनीवर ठेवावा. त्यावर छत्र, चांदीचे दिवठाण, पंखा, आसन, तांब्याचे भांडे, लहान वाट्या, आरसा वगैरे आरामदायक वस्तू ठेवाव्या. त्यानंतर त्यावर लक्ष्मी सहित विष्णूची सोन्याची वस्त्रे, अलंकारांनी मढलेली मूर्ती आयुधयुक्त अशी ठेवावी. स्त्रीकरता असे शय्यादान करतेवेळी सर्व सौंदर्य प्रसाधने तसेच सौभाग्य अलंकार शय्येवर ठेवावेत. मग पुढे ब्राह्मण जोडप्याला वस्त्र व भूषणे यांनी सजवून खाटेसमोर आसनावर बसवावे. त्यांना सर्व प्रकारची साज शृंगारासहित व वस्त्राभूषणासहित सजवावे. प्रथम श्रीहरी व लक्ष्मी यांना कुंकू वावे व फुले वावीत. नंतर 8 लोकपाल, नवग्रह, देवी व विनायक यांची पूजा करावी. नंतर उत्तराभिमुख होऊन हातात फुले घ्यावीत आणि ब्राह्मण जोडप्यांसमोर उभे राहावे व पुढील अर्थाचे मंत्र म्हणावेत.
हे कृष्णा, जशी क्षीरसागरात तुझी शया आहे तशीच ही माझी शया जन्माजन्मांतरात कधीही रिकामी नसू दे. त्यानंतर हातातील फुले ब्राह्मणांवर व विष्णू प्रतिमेवर वाहावी आणि पुरोहितास ती शया देताना मग त्या शयेवरच्या मूर्तीवर जसा सरकावून ठेवाव्या आणि प्रदक्षिणा करून व साष्टांग नमस्कार करून निरोप द्यावा. जर आर्थिक समृद्धी असेल तर सर्व प्रकारचे फर्निचर, भांडी कुंडी, घर सामान वगैरे भरून एक घर सुद्धा दान करावे. जो माणूस आपल्या आयुष्यात शयादान देतो तो वृषोत्सर्ग पर्वकाळाला केला तर अतिउत्तम होय. शयादान एकच ब्राह्मणास द्यावे, अनेकांना सामायिक स्वरूपात देऊ नये. जर शया तशी दिली तर त्या घेणाऱ्यांनी व ती विकून आणलेली रक्कम वाटून घेतली तर ते दान घेणारा अधोगतीस जातो. सप्तपात्री शयादान करणारा मनोवांछित फळ तर प्राप्त करतोच, शिवाय पित्यासह जिवंत असेपर्यंत तसेच परलोकातही सुखी होतो. जो मरणाती यमपुरी सुखाने जातो तो नंतर इंद्रलोकात जातो, या बाबतीत शंका धरू नये. असो, शयादान केल्यावर पुत्राने पददाने द्यावीत. मी तुला त्याचे साग्र संगीत वर्णन करून सांगतो, ऐक. छत्री, पादत्राण, वस्त्रे, अंगुष्ठी, कमंडलू, आसन व पंचपात्र अशी 7 पददाने मुख्य असून काठी, तांब्याचे तामान, शिदा, जेवण, तूप व जानवे अशी 6 दाने आणखी दिली की पददाने पुरी होतात. जेवढी त्याची आर्थिक कुवत असते तशी ही 13 दाने द्यावीत. ती 12व्या दिवशी 13 ब्राह्मणांना द्यावीत. अशी ही पददाने दिली तर ती धार्मिक मनुष्य सद्गतीस जातो, परंतु तो यमाकडे नेला जात असतो. त्याची वाटचाल सुद्धा सुसह्य होते ती अशी. त्या वाटेवर अतिप्रचंड अशी जीवाला भाजून काढणारी उष्णता पसरलेली असते. छत्रदानामुळे त्याच्या डोक्यावर थंडगार अशी सावली धरली जाते. तो मार्ग खाच खळग्यांनी व काट्याकुट्यांनी भरलेला आहे. पादत्राणे दान दिल्यामुळे त्यांना घोड्यावर बसून नेले जाते. वाटेत कडाक्याची थंडी, भयानक ऊन, वादळे असे भयानक प्रकार आहेत, परंतु वस्त्रदानामुळे तो त्रास होत नसतो व सुखाने जाता येते.
अंगठीच्या दानाचा प्रभाव असा आहे की क्रूर, विक्राळ, काळ्या, तांबड्या रंगाचे यमदूत अजिबात त्रास देत नाहीत. त्या मार्गावर फार ऊन असून पाणी देत नाही. साधी एक वाऱ्याची झुळूक सुद्धा नसते. पण पाण्याने भरलेला कमंडलू दान केला असल्यामुळे त्या तानेने कासावीस झालेल्याला पाणी देण्यात येते. अशा या जलाने भरलेले पात्र दान केल्याचे पुण्य हजारो पानपेया उघडण्या एवढे असते. आसन व भोजन यांचे दान ब्राह्मणास दिल्याने त्यांच्या जीवाला रस्त्यात जागोजागी सुग्रास भोजन प्राप्त होते. म्हणून सपिंडी करताना उदार हाताने दाने द्यावीत. त्याप्रमाणे ब्राह्मणांना आणि सर्व यातींना लोकांना जेवू घालून तृप्त करावे. नंतर सुद्धा मैताच्या वर्षश्राद्धापर्यंत दरमहा पिंडदान व पाण्याने भरलेला घट दिला पाहिजे. गरुडा, शुभ कार्य अथवा इतर अनुष्ठान पुन्हा पुन्हा करण्याची गरज नाही असा सर्वसाधारण शास्त्रशुद्ध नियम आहे. परंतु हा नियम प्रेतकाळास लागू नाही. प्रेताच्या अक्षय तृप्तीच्या हेतूने पिंडदान वगैरे वारंवार करता येते. आता ज्याचे निधन विशिष्ट तिथीत झाले असेल त्याच्या मासिक, वार्षिक आणि पाक्षिक श्राद्धाविषयी मी सविस्तर खुलासा करतो. पौर्णिमेच्या दिवशी जो मृत्यू पावला त्याला श्राद्धाकरता रिक्ती तिथी चतुर्थी द्यावी आणि चतुर्थीला मृत्यू झाला असला तर त्याच्या श्राद्धाकरता नवमी घ्यावी. नवमीचा जर मृत्यू असला तर रिक्ता तिथी चतुर्थी द्यावी. अशा रीतीने 20व्या दिवशी पाक्षिक श्राद्ध करावे. ज्यावेळी एकाच महिन्यात 2 महिने येतात अशा वेळी जो मूळचा शुद्ध पंधरवडा व जी मूळची शुद्ध तिथी असते ती स्वीकारावी. अशा प्रकारे जेव्हा दोन्ही मासिक श्राद्धे एकाच अर्थात अधिकच्या महिन्यात येतात तेव्हा श्राद्ध तिथीला पूर्वार्धात प्रथम मासिक श्राद्ध आणि उत्तरार्धात दुसरे मासिक श्राद्ध करावे. ही गोष्ट विद्वानांनी ध्यानात घ्यावी. गरुडा, अधिकच्या महिन्यात जरूर संदीपनाचा विधी तसेच मासिक श्राद्ध आणि प्रथम वार्षिक श्राद्ध करावे. निधनाला पूर्ण वर्ष होण्याआधी जर अधिक मास येत असेल तर पहिले श्राद्ध 13व्या महिन्यात करावे. मात्र ज्यावेळी पिंडदान करू नये तसेच पिंडदान संक्रांतीयुक्त महिन्यात श्राद्धात करावे. अशा तऱ्हेने पहिले वर्ष श्राद्ध अधिक महिन्यात व पुढच्या अर्थात 13व्या मासामध्ये करावे लागते.
अशा प्रकारे वर्ष पूर्ण झाले की वार्षिक श्राद्ध करावे. विशेष करून ब्राह्मण भोजन घ्यावे. अशा तऱ्हेने मृत्यूला एक वर्ष पूर्ण झाले की वार्षिक श्राद्ध म्हणजे त्रिपिंडी करावी. श्राद्ध करू नये. तसे केल्यास पुत्र पितृघाती ठरतो. मात्र प्रथम वर्ष श्राद्ध होण्या अगोदर पुत्राने तीर्थश्राद्ध, गयाश्राद्ध, गजश्राद्ध, योनीतील श्राद्ध करू नये. तसेच ग्रहण, युग यातील पितृकार्य सुद्धा करू नयेत. जर पितृभक्त पुत्राला गया श्राद्ध करावयाचे असे वाटते तर ते पहिल्या वार्षिक श्राद्धानंतर करावे. गया श्राद्ध केल्याने सर्वच्या सर्व पितरांना भवसागरातून मुक्ती मिळते. तेव्हा तो गदाधारी विष्णूच्या कृपेने परमोच्च अशा गतीस जातो. तिथे तुळशीच्या मंजिऱ्यांनी विष्णुपदाचे पूजन करावे आणि फाल्गुन वगैरे तीर्थावर पिंडदान विधीनुसार करावे. गया श्राद्धामध्ये जो शमी पालनाच्या आकाराची पिंड देईल त्याच्या त्या पिंडामुळे त्याला 7 गोत्रे आणि एकूण 101 पिढ्यांतील सर्व स्त्री पुरुषांचा उद्धार होतो. अशा प्रकारे कुळातील कुणी एकाने जरी गया श्राद्ध केले तरी त्याचा जन्म धन्य होतोच. शिवाय सर्व पितरांना संतोष झाल्यामुळे तो आशीर्वाद देतो. हे पक्षीराजा, फार पुरातन काळी मनुचा मुलगा इश्राऊ हा दिव्य पितरांनी अशी गाथा कलाप नावाच्या बागेत कथन केली होती व ती देवांनी सुद्धा ऐकली आहे. ते पितर म्हणाले की आमच्या कुळामध्ये असे सन्मार्गचारी पुत्र उत्पन्न होतील का, की जे पुढे गयेवर जाऊन आमच्यासाठी श्राद्धपूर्वक पिंडदान करतील. गरुडा, पित्याला परलोकाची प्राप्ती व्हावी म्हणून वरील प्रमाणे जो पुत्र क्रियाकर्म करतो तो इथेही सुखी होतो आणि कौशिकांच्या पुत्राप्रमाणे मोक्षाला जातो. अरे पक्षीश्रेष्ठा, भरद्वाज ऋषींच्या पुत्रांनी गायीचा वध केला, त्यामुळे अनेक जन्म भोगून नंतरही सगळे पितरांच्या कृपाप्रसादाने मुक्त झालेच होते. ते 7 जण प्रथम दर्शान्य देशात 7 पारधी म्हणून जन्मले. नंतर 7 हरिण रूपाने कालंजरी पर्वतावर जन्मले. त्यानंतर क्षयदीपात चक्रवाहक पक्षी मानस सरोवरात राजहंस झाले.
नंतर कुरुक्षेत्रात ते ब्राह्मण आणि वेद उपासक झाले व शेवटी पितरांची भक्ती करून ते मोक्षप्रत गेले. त्यासाठी वाटेल तो प्रयत्न करून मानवाने पितृभक्ती केलीच पाहिजे. जिवंतपणी तसे मेल्यानंतर जर सुखी व्हायचे असेल तर पितृभक्ती केल्याने तसे होईल. गरुडा, मी संपूर्ण विधी बारीक सारीक तपशील सांगितला आहे. त्यामुळे अनुकरण करणे हे पुत्रदायक, पुण्यदायक आणि पितरांना मोक्ष देणारे आहे. जर निर्धन असल्यामुळे कुणी पितृकार्य करण्यास असमर्थ असला आणि त्याने ही कथा श्रद्धापूर्वक नुसती ऐकली तरीही त्याला सर्व दान दिल्याचे फळ मिळते व तो पातकांपासून मुक्त होतो. हे सर्व मी सांगितलेले विधी, श्राद्ध व दाने जो करतो आणि हे गरुड पुराण जो ऐकतो अशा माणसाला कोणतीही फळे मिळतात ते ऐक. पित्याच्या कृपेने त्याला पुत्र होतो. आजोबांच्या प्रसादाने गायी वगैरे पशुसंपत्ती मिळते. त्याचप्रमाणे पंजोबांच्या आशीर्वादामुळे धनदौलत मिळते. तृप्त झाल्यामुळे आजोबांसह सर्व पितर अमाप धान्य, अपार धन तसेच देतात. शिवाय इतर सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यानंतर ते सर्व पितर धर्म मार्गावरून राजधर्माच्या भवनात जाऊन दाखल होतात. तिथे ते धर्माच्या दरबारात सन्मानपूर्वक आदरणीय असे स्थान प्राप्त करतात. एवढे वर्णन करून सूत पुढे म्हणाले की अहो मुनिजन हो, असे औदार्य देहिकांचे विष्णूकडून सांगितले गेलेले महात्म्य ऐकल्यामुळे गरुडाला अतोनात आनंद झाला. अशा प्रकारे गरुड पुराणाचा 13वा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.